हाँ भाई चालू होगी, बता उसको बता, ये चला गया.
ये जल गया ना भाई.
हाँ ये देखो बीच में से कट हो गया, बीच में से कट हो गया, ये नहीं है. ये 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 ये, अरे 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 तर नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे Panku_D आणि Panku_D H P मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही राईडला जाणार आहेत. ॲक्च्युली आम्ही Kalmandavi जाणार आहे. मी आहे, जितू आहे आणि अजून एक मित्र आहे. तरी आपली इथे टू ट्वेंटी त्या मित्राची आर वन फाय, ती आर वन फाय चालवणार आहेत आपण आज. चला आपण राईडवर भेटू डायरेक्ट. चलो भाई, तर आपण आपण R one five V three घेतले चालवायला आज. व्ही फोर खूप वेळा चालवले की तरी तो बोलला का टू ट्वेंटी मी चालवतो. पहिल्यांदा कोणतरी बोललाय कमी सी सीची गाडी, ए, कमी सी सी नाही, ही दीडशे आहे, ते टू ट्वेंटी आहे म्हणजे दोनशे वीस आहे. तो बोलला का मी चालवतो असं. मी बोललो त्याला नॉन ए बी एस गाडी आहे. तो बोलला ठीक आहे संदीप चालवतो तरी, संदीप नॉन ए बी एस कसं काय बरं, जाम मॉडेल जुना आहे माझा, सतराचा मॉडेल आहे असं बोलला आहे. त्याच्यामुळे तोपासून तो मी चालवत असं. मला वाटतं माझ्या त्याच्यात पण एकदम काला काला दिसत असेल, कारण की अजून उजेड नाही आला आहे, मी हे नाही केलं आहे, ब्राईटनेस वाढवलं आहे, थोडं काला दिसेल. आणि व्ही थ्री मला आवडली, व्ही थ्री एस आहे. याचं मीटर चेक करा तुम्ही, मीटर कसं आहे. आता याच्यात दिसते का माहिती नाही, मी तरी ह्याच्यासाठी थोडासा कॅमेरा चालू केला, कारण की आता दिसेल मीटर, नंतर दिसणार नाही उजेड झाल्यावर. मीटर बघा मस्त वाटतं याचं. व्ही फोरपेक्षा व्ही थ्रीचं मीटर मला व्ही थ्री एस आहे, व्ही थ्री नाही मिळत, फक्त व्ही थ्री एस. याची सीट पण एकदम सरळ आहे, दोन सीट नाही मिळलं त्याला, डायरेक्ट एक वन सीट आहे. तर त्याचं आपलं यूट्यूबचं नाव आहे moving star two four seven. ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल त्याचे व्हिडिओ, चांगले चांगले व्हिडिओ असतात, माझ्यापेक्षा व्हिडिओ त्याचे चांगले आहेत. हे व्हिडिओ यूट्यूब चॅनल जाऊन नक्कीच बघा तुम्ही. भाई आपण ती व्ही थ्री घेतलेली चालवायला आणि अचानक बंद पडली. चालतोय बघा, मी इकडे होतो तर डायरेक्ट बंद पडली. मग मी साईडला घेतली गाडी आणि हे बघा असं येतंय, हे बघा मीटरमध्ये प्रॉब्लेम, असं लपक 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 झपक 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 झपक. आता तो गेला पुढे, त्याला बोललो मागे रिटर्न असं. तो बघा आला आपली गाडी घेऊन, दिसत असेल पुढे. तो आला आता, त्यालाच माहिती काय झालं. त्याला बोललो मी बंद पडायचं. आता झालं मीटर सुद्धा. आता एकदा हॉर्नवर बघू चालते का. भाई कार्बन गेलं हे बघा, हे कार्बन ही व्ही थ्रीची सीट पूर्ण कार्बन गेले. चालतं आता बंद पडेल. क्या चला गया? कार्बन चला गया अंदर.
कार्बन नहीं चला गया भाई, इसका जो क्लिप होता है ना वो अंदर चला गया भाई।
अरे माँ, ओ बता बता जरा बता उसको बता, ये चला गया.
भाई ये जल गया ना भाई.
हाँ ये देखो बीच में से कट हो गया, बीच में से कट हो गया. ये नहीं है,
अरे
एक्स्ट्रा रहेगा ना, एक एक्स्ट्रा रहता है ऊपर.
मेन कौन सा पार्ट है, ये पार्ट मेन है कि ये पार्ट मेन है?
मेन पार्ट मतलब
मतलब जो मेन जो ये है कि ये है?
अभी क्या मालूम.
अरे बेंचो करंट आ रहा है भाई इसमें.
चा, चाबी चालू होगा, बंद है,
हाँ
हॉर्न भी नहीं बजेगा ना. बैटरी डाउन बता रही है क्या?
हाँ,
बैटरी डाउन बता रही है क्या?
अरे क्लीन थोड़ा समझ में नहीं आ रहा है यार.
वही बोल रहा हूँ ना.
हो गया ना भाई, मैकेनिक है भाई. चालू करो कैमरा, चालू करो.
<laughs> चालू हो गया, चालू हो गया, गाड़ी चालू होते क्या देखो, वापस बिलिंग भी नहीं कर रहा. अरे मेरे को लगता है बैटरी नहीं गई ना, बैटरी का इशू नहीं ना कुछ.
हाँ
एक काम करते, लगा लो, धक्का स्टार्ट करके देखते.
ठीक है, देखते हैं.
हाँ देखते हैं ना, इधर ले लो, ऐसा ऐसा घुमा लो. हाँ भाई चालू होगी वो बैटरी. अभी उस तरफ से जाने का अपने को. भाई जामी जामी गाडी चालू झाली याची, बिचाऱ्याची गाडी पण पडली, चालू झाली. बघा V three S Arun भाई पूर्ण फिल्म सरळ भाई. Kalmandavi आता माझ्या Kalmandavi होऊन गेला सकाळ सकाळ. हे चल थकलो शाप भाई, आपल्याला सवय नाही धक्का बिका मारायची गाडी बिडीला. भाई आम्ही आता चहा बिस्किट खाला आणि आता निघालोय. हा जितू आहे, जितू आता इकडनं आपल्याला मनोहर भेटला, चहा बिहा पिला आम्ही आता. आणि तो वित्रीवाला, त्याचं मी नावच विसरतो आधी, तो वित्रीवाला आहे तो गेला पुढे, त्याची बॅटरीच गेली मला वाटते. आता परत धक्का स्टार्ट मारला आम्ही, धक्का स्टार्ट मारला, त्याला बोललो तू पुढे जा, आम्ही येतो मागून असं. तो बोला गेला मला वाटते पुढे अजून नाही. हो जितू जमलं थांबा लागते ह्याला, ग्लोव्ज वगैरे घालायला एवढा टाइम लागते का सांगायला नको, खतरनाक टाइम लागते ह्याला.
आता मला वाटते सात वाजले. मी आज आम्ही पहिल्यांदा, म्हणजे मी मी माझ्या हिशोबाने सांगतो, मी आज पहिल्यांदा लवकर निघालो. पाच वाजता मी निघालेलो घरून, चार वाजता उठलेलो मी पहिल्यांदा, म्हणजे फर्स्ट राईड आहे मला वाटते एवढी का हे आहे. ए, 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 अरे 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 क्या कर रहा है जीतू भाई? हाँ ना, कुछ भी चला रहा है साला, मर जाएगा ना. समोर मला मोठा मोठा ट्रक येतो तरी पण काय करतो भाई. त्या जितूनी आपल्या डिस्पॅडवर डब्ल्यू फोर डी मारलाय. त्याला कोणतरी बोललं का याच्याने जग निघतं असं, तरी मारलं आणि भोसडीचा ब्रेकच नाही लागत आता. म्हणून तो बोलला का आपण सावकाश जाऊ, बोलते मी तर न- धीरे धीरे आऊंगा ऐसा बोल रहा है, म्हणजे असं सांगत होता तो. मी सांगितलं या बरोबर स्लो स्लो. आणि मागच्या वेळेला आपण त्र्यंबकेश्वरला जाणार होतो, जायला लागलेलो तेव्हा आपला इकडेच पडलेला मित्र, हे बघा हे दगडात घुसलेला आहे दगडात, तो आला नाही यावेळेला. मी यांच्या मागेच राहणार आहे, हा, कारण की त्यांना बोललोय रस्ता मला पण नाही माहिती, पण रस्ता मला माहिती आहे. मी बोललो जव्हारपर्यंत चला, जव्हारच्या नंतर मी नेतो तुम्हाला कसं जायचं ते. काही सूर्य आताच निघाला ना, डोळ्यावर पडायला लागलाय, कारण की समोर येतो ना, समोरच चाललोय आपण, त्याच्यामुळे आपल्या डोळ्यावर पडतोय, थोडं दिसायला प्रॉब्लेम होतोय, पण थोडं सावकाश जायला लागेल. आणि हे अगोदरपासून सावकाश आहेत, कारण की यांच्यासाठी रोड नवीन आहे, जितूसाठी रोड नवीन नाही मिळत, जितूसाठी जुनाच आहे, पण तो जितूला काय समजत नाही कुठे काय आहे ते, तो विसरून जातो पूर्ण.